अडीच वर्ष सरकार सत्तेवर होतं. तुमचे आजोबा चार वेळा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होते. चौऱ्याण्णव साली तुम्ही जे पाप केले मंडळ आयोगाची शिफारशी करताना, त्यावेळेला मराठा समाज आठवलं तुम्हाला? नाही, मला खरं म्हणजे मी कालही बोललो की मान्य छगनराव भुजबळ साहेब हे आपले अतिशय ज्येष्ठ आणि प्रभावी नेते आहेत. त्यामुळे त्यांची काही मनात या संदर्भात काही मुद्दे असतील तर मी समक्ष त्यांची भेट घेईन. आणि नाही, मला खरं म्हणजे मी कालही बोललो की मान्य छगनराव भुजबळ साहेब हे आपले अतिशय ज्येष्ठ आणि प्रभावी नेते आहेत. त्यामुळे त्यांची काही मनात या संदर्भात काही मुद्दे असतील तर मी समक्ष त्यांची भेट घेईन. आणि मला वाटतं त्या बाबतीमध्ये ज्या ज्या मुद्दे स्पष्टीकरण पाहिजे त्यांना ते मी स्वतः त्यांना भेटून देईन. मला वाटत नाही ते तसं काही करतील, कारण मी म्हटल्याप्रमाणे मी त्यांना भेटून या बाबतीमध्ये वस्तुनिष्ठ माहिती सांगणार आहे की त्याच्यातून काय आम्ही नेमकी काय करणार आहोत. मला वाटतं विनाकारण काहीतरी गैरसमज निर्माण होतोय की मागे काल मी संभाजीनगरला म्हटलं की शेवटी ओबीसीना आरक्षण देताना कधी मराठा समाजाने विरोध केलाच नाही. आरक्षणाने मी आपण समाजाने आरक्षण देण्यामध्ये कधीच आडकाठी निर्माण केली नाही, कारण राज्य हे पुरोगामी राज्य महाराष्ट्र. त्यामुळे मला वाटतं सगळ्या समाजाच्या लोकांनी हा अतिशय विशाल म्हणजे विशाल दृष्टिकोन ठेवून या प्रश्नाकडे पाहण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे याच्यात कुणी प्रतिष्ठेचा प्रश्न, मधल्या काळामध्ये व्हॅलिडिटीकडे मनुष्यबळ नव्हतं. आता ॲडिशनल कलेक्टर पदाचे जवळजवळ एकोणतीस जिल्ह्यांमध्ये अधिकारी आता नेमले गेले अध्यक्ष म्हणून, त्या कामाला गती येईल. आणि आता आपण त्यांना टाइम बाउंड प्रोग्राम देतोय की ह्या कालावधीमध्ये व्हॅलिडिटी दाखला गेला पाहिजे. मी स्वतः महसूल मंत्र्यांना विनंती करतोय आता की प्रत्येक सोमवारी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी या संबंधित त्या आठवड्यात आलेल्या दाखल्यावर किंवा त्या महिनाभरात आलेल्या दाखल्यावर काय कार्यवाही झाली, कारण ती आता एक क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी आहे, त्याला डायरेक्शन आपल्याला देता येत नाही. पण तरी शेवटी शासनाचा एक भाग आहे. प्रचंड त्रास लोकांना व्हॅलिडिटीमध्ये होतोय, हेलपाटे मारावे लागतात, अनेक बाकी भानगडी होतात. तर ते आपल्याला, कारण शेवटी आम्ही किती निर्णय केले तर शेवटी जर कास्ट व्हेरिफिके व्हॅलिडेशन झालं नाही तर तो शेवटी जनतेला त्रास होतो. त्यातून हा मार्ग काढ. जयराव, तर मला विचारायचं की तुम्ही काय झोपले होते का अडीच वर्ष सरकार सत्तेवर होतं? तुमचे आजोबा चार वेळा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होते. चौऱ्याण्णव साली तुम्ही जे पाप केले मंडळ आयोगाची शिफारशी करताना, त्यावेळेला मराठा समाज आठवलं तुम्हाला? अगोदर तुमच्या आजोबांना विचारा, तुम्ही हे या पापाचे वाईट त्यांनी कोण आहेत, आम्हाला प्रश्न विचारणार.